नमस्कार, मी Jyoti Rotte. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना आजपासून सुरू झालेल्या नवरात्रीय उत्सवाच्या मी मनापासून शुभेच्छा देते. आई अंबाबाई तुम्हा सर्वांना निरोगी व उदंड आयुष्य देवो ही आई अंबाबाईच्या चरणी प्रार्थना करते आणि यावर्षीची माझी ही भजन मालिका मी सुरुवात करते आहे. आशा करते दरवर्षीप्रमाणेच तुम्हा सर्वांना यावर्षीही माझी भजन मालिका नक्कीच आवडेल. आवडल्यास तुमच्या छान छान प्रतिक्रिया माझ्यापर्यंत पोचवायला अजिबात विसरू नका आणि या भजनाच्या मालिकेचे व्हिडिओज तुमच्या इतर मित्रमैत्रिणींमध्ये, आप्तेष्टांमध्ये शेअर करायला अजिबात विसरू नका. ऐकूया. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते, नमोस्तुते. नवरात्रीला नवरूपे तू, नवरात्रीला नवरूपे तू घेऊन या येसे. अवघ्या रूपे परिमाऊली एकच तू होसी. जय अंबे जगदंबे, जय अंबे जगदंबे. नवरात्रीला नवरूपे तू. प्रतिपदेला घटस्थापना घटी बससी आई. द्वितीये सरेणुका शोभसी उदोकार होई. तृतीयेस शृंगार साजरा मिरविती अष्टभुजा.
चतुर्थीस तू जगन्माऊली, चतुर्थीस तू जगन्माऊली, शंभोची गिरिजा. उपांग ललिता पंचमी सतू, उपांग ललिता पंचमी सतू, व्रत भावे करिसी. जय अम्बे जगदंबे, नवरात्रीला नवरूपे तू. षष्टीला तुझ कवन अर्पुनी गोंधळ घालीते. सप्तमीस तू सप्तशृंगी गड चढुनी जाशी. अष्टमीस सह्याद्री पर्वती उभी माये अससी. नवमीला नवरात्र कारणे, नवमीला नवरात्र कारणे, होम हवन करीते. दशमीला सिंहावर बसुनी शिलांगणा जाशी. जय अम्बे जगदंबे, जय अम्बे जगदंबे, नवरात्रीला नवरूपे तू घेऊन येसी. नवरात्रीला नवरूपे तू.